सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सिंग साहेबांनी जो मुद्दा मिठी नदीचा मांडलाय हा अतिशय मुंबईकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की या चर्चेमध्ये आता सगळेच मुंबईचे सदस्य सहभागी होतील, परंतु मुंबईच्या सगळ्या सदस्यांना एक माहिती पहिली कळली पाहिजे की या गाळामध्ये जी काही कामं निघालेली आहेत किंवा ही कामं कामं इन्फ्रास्ट्रक्चरची निघालेली आहेत ही दोन हजार सहा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत किती झालेली आहेत, दोन हजार एकोणीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत किती झालेली आहेत. सन्मान्य सदस्यांनी हा राजकारणाचा संबंध काय? सभापती महोदय, आता ह्याच्यामध्ये काय राजकारण आलं? दोन हजार सहा ते दोन हजार एकोणीस म्हटलं की राजकारण येतं.
कामाची संख्या सांगता येते.
दोन हजार सहा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत आणि दोन हजार एकोणीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत सन्माननीय भाईसाहेब आपण हे गाळ काढण्यासाठी तीनशे तीनशे हा सभापती महोदय तुमच्या मार्फत मी सदनाला सांगू इच्छितो की तीनशे एकतीस कोटी रुपयाची आपण टेंडर काढली, ती वितरित केली.
एक्सपेंडिचर. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, स्टॅटिस्टिक मांडताना तिकडे लक्ष द्या.
त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी म्हणजे संरक्षण भिंत बांधणं, ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केला की सुशोभीकरण करणं, यासाठी सातशे एकोणसाठ कोटीची आपण टेंडर काढली आणि ती कामं पूर्ण केली. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा असे भरपूर टप्पे काढले. पण हे करत असताना एक जी आर देखील काढला की हे सगळं जे आपल्याला करायचं आहे ते मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीसमोर नेऊन हे सगळे आराखडे ठेवायचे आहेत आणि त्या आराखड्यानंतर हे मंजूर करायचं आहे. त्याला ओव्हररूल करणारा दुसरा एक जी आर झाला दोन हजार पंचवीसला, तो देखील माझ्याकडे आहे. पण या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठचंही टेंडर किंवा कुठचंही काम आराखड्यातलं त्या समितीसमोर गेलं नाही. दोन हजार तेराला त्या समितीची एकदा बैठक झाली, त्याच्यानंतर बैठक देखील झालेली नाही. दहाशे सत्त्याण्णव पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयाचा खर्च देखील या सगळ्या प्रक्रियेला आपण केलेला आहे. पैसे विनोदाचा भाग सोडू, आपण राजकारण सोडू, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये सन्मान्य सदस्यांनी एक गोष्ट सांगितली की याच्यावर गुन्हे दाखल झाले. आता हे गुन्हे कोणावर दाखल झालेत हा देखील अभ्यास करण्यासारखा म्हणजे अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्याच्यामध्ये एक जय जोशी नावाचा माणूस आहे आणि एक केतन कदम नावाचा माणूस आहे. जय जोशीला तातडीनं जामीन झाला, पण कदम जो आहे, केतन माझ्या माहितीप्रमाणे त्याचं नाव, हा केतन अरुण कदम, हा अजूनही मॅजेस्टिक कस्टडीमध्ये आहे. ज्या तीन चार लोकांना अटक करण्याचे निर्देश दिले होते त्यांनी अटकपूर्व जामीन घेतलेले आहेत. काही लोकांना अटक करू नये असे कोर्टाचे आदेश असल्यामुळे ते एकवीस किंवा बावीस तारखेला ती देखील तारीख आहे. पण या सगळ्यामध्ये मास्टर माइंड जो आहे तो केतन कदम आहे आणि तो आज मॅजेस्टिक कस्टडीमध्ये आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट आहे की जी एस आय टी चौकशी करते किंवा पोलीस यंत्रणा चौकशी करते यांचा फक्त चार ते पाच वर्षाचाच अजून सगळा कागदपत्र तपासलेली आहेत आणि त्या चार ते पाच वर्षामध्ये तीन लाख चव्वेचाळीस हजार फोटो त्यांनी चेक केलेत आणि या तीन लाख चव्वेचाळीस हजार फोटोमध्ये आश्चर्यकारक एक माहिती पुढे आलेली आहे, ती म्हणजे डंपरचे फोटो आहेत, परंतु डंपरमध्ये गाळ आहेत ह्याचे अजिबात फोटो नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की दोन हे टेंडर व्हायच्या अगोदर पर्यंत आपण डम्पिंग ग्राउंडमध्ये हा गाळ टाकत होतो, जेणेकरून सभापती महोदय आपल्याला टाकलेला गाळ दिसत होता, पण दोन हजार तेरा पासून डम्पिंग ग्राउंडवर गाळ टाकणे हे बंद झालं आणि आता पोलीस एवढे संभ्रमावस्थेत आहेत की हा जो काही सो-, सोळा लाख सत्तर हजार मेट्रिक टन गाळ काढलेला आहे तो नक्की गेलाय कुठं? कारण तिथं निर्णय असा झाला की हा आता डम्पिंग ग्राउंडवर टाकायचा नाही, तर जे ठेकेदार जे कन्सल्टंट आपण नेम-, नेमलेले आहेत त्यांनी स्वतंत्र जागा तयार करायची, त्यांची जागा तयार करायची आणि त्याच्यामध्ये हा गाळ टाकायचा. पण हा गाळ कुठेच दिसत नाही आणि म्हणून या सगळ्या, सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि हे गुन्हे दाखल करत असताना ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत त्यांचा फक्त हा गाळ काढण्याचाच धंदा आहे का, तर ते नाही. काही लोकांचे नाईट क्लब देखील आहेत, काही लोकांनी या पैशाचा वापर करून हॉटेल महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये सुरू केलेली आहेत. केसेस दाखल झाल्यानंतर काही लोकांनी आपली नावं पुढे येऊ नये म्हणून हॉटेल देखील बंद केलेली आहेत. आणि म्हणून मिठी नदीच्या बाबतीतला जो मुद्दा सन्मान्य सदस्यांनी इथं मांडला तो गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. याच्यावर पोलीस तपास, पोलीस तपास अजूनही चालू आहे. जे जे कोण अटकेमध्ये आहेत त्यांची देखील मी नावं तुम्हाला सांगितलेली आहेत आणि काही अटकपूर्व जामिनावर आहेत आणि ज्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला नाही ते एकवीस तारखेला कोर्टाची जोपर्यंत तारीख होत नाही तोपर्यंत त्यांना रिलीफ दिलाय. त्याच्यानंतर सिनियर काउन्सिलर देखील आपण शासनाच्या मार्फत तिथे उभे केलेले आहेत. याच्यामध्ये मिठी नदीच्या गाळात कोण कोण रुतलेले आहेत हे महाराष्ट्र शासन बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. महोदय, सन्मान्य सदस्य भाई जगताप साहेबांनी जे मुद्दे मांडले त्याच्यामध्ये आपण जो आठ एम एल डीचा एस टी पी प्लांट आपण सांगितला होता त्याच्यासाठी एकशे तेहतीस कोटी रुपये आपण खर्च केलेले आहेत, ते काम पूर्ण झालेलं आहे. एकशे सहा पाच मुखाद्वारे आउटफॉल जो विसर्जन करणारं सांडपाणी होतं ते पण अडवायचं जे काम होतं ते साठ टक्के पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी मांडला की संरक्षण भिंती असतील, त्याला मलनिस्सारण वाहिन्या टाकणे असतील, त्याच्यानंतर काही अजून त्याच्यावर नियंत्रण करणारे दरवाजे बसवायचे असतील, हे दोन हजार कोटीची रुपयाची आपण निविदा काढतोय. ती निविदा स्तरावर आहे, ती निविदा काढणं हे काम सुरू आहे. आणि मरोळ बापट नाला ते सपत पूल नाला हा जो विषय होता चारशे सदतीस कोटी चारशे सदतीस पॉईंट ब्याऐंशी कोटीचा, ते देखील त्र्याण्णव टक्के काम पूर्ण झालंय. सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडलाय संरक्षण भिंतीचा, ती एकवीस किलोमीटरची सतरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटर झालेली आहे. ते पूर्ण करण्याचं काम देखील तातडीनं हातामध्ये घेण्यात येणार आहे आणि त्याच्यावर देखील योग्य ती कार्यवाही होणार आहे.
सन्माननीय जगताप साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की कन्सल्टंट त्याच्यामध्ये आहेतच, पण त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी देखील आहेत. एस आय टी आपण त्याच्यामध्ये जाहीर केलेली आहे, एस आय टी मार्फत चौकशी होते. आपण जो मुद्दा सांगितलात की याला सांघिक गुन्हेगारी म्हणून ट्रीट करावं अशा पद्धतीच्या सूचना देखील एस आय टीला दिल्या जातील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जे गुन्हेगार आहेत त्यांना जामीन मिळू नये आणि त्यांना रिलीफ मिळू नये यासाठी जी जी काय योग्य ती कार्यवाही करायची आहे ती आम्ही शासन म्हणून करणार आहोत.
प्रसाद लाड.
प्रकाश प्रसाद लाड साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की केतन अरुण कदम हा एक नंबरचाच आरोपी आहे. केतन अरुण कदम, जय अशोक जोशी, प्रशांत रामगुडे जो आता सहाय्यक अभियंता म्हणून सन्मान्य लाड साहेबांनी सांगितलं, गणेश बेंद्रे उपप्रमुख अभियंता, प्रशांत तायशेटे, मॅटप्रॉप स्पेशालिटी प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे दीपक मोहन, मॅटप्रॉप स्पेशालिटी प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे Kishore Menon, Bhupendra Purohit, actuate design, Kailash Kailas consultants, N A consultant, Nikhil consultant, G R S infrastructure, ही जी नावं जी आहेत ही आपल्याला ह्या चार वर्षातली आहेत. एस आय टीला देखील थोडं काम करायला देणं गरजेचं आहे, कारण याच्यातनं बऱ्याच काही गोष्टी बाहेर येणार आहेत अजून. हे आता जे तेरा चौदा लोक आहेत ही प्राथमिक माहिती आहे. या तेरा चौदा लोकातला केतन अरुण कदम हा याच्यामधला सगळ्यात मोठा मास्टर माइंड आहे. तो कशा पद्धतीनं ही टेंडर द्यायचा, कशा पद्धतीनं काय करायचा, त्याच्या कंपनी किती आहेत. आता देखील एक जी नवीन माहिती माझ्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये मरुश नावाची एक हॉटेलची चेन हा सांभाळतो, त्याच्यामध्ये कोण कोण पार्टनर आहे. त्याच्यानंतर उभो नावाची एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये देखील काही पार्टनर आहेत. उडर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही नाव या नावाने देखील एक कंपनी आहे. आणि जी प्राथमिक माहिती आता मिळालेली आहे की जी केतन कदम ज्या दोन कंपन्या आहेत त्याच्यामध्ये सँटिनो मोरिया नावाचा एक माणूस देखील पार्टनर आहे, हे देखील निष्पन्न झालेलं आहे. आणि एस आय टीच्या सगळ्या चौकशीमध्ये ह्या गोष्टी नक्की येतील. आवश्यकता असेल तर तातडीनं मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा करेन आणि या संदर्भात मकोका लावणं हा अधिकार हा गृह विभागाचा आहे. तर पोलिसांचं तेच सांगतो भाई की या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली जाईल आणि या मकोका संदर्भातली आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत या मुख्यमंत्री महोदयांकडे पोहोचवल्या जातील.
उत्तर.
सन्मान्य सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की ह्याच्यामध्ये अनियमितता असल्यामुळं, ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार सापडल्यामुळंच केतन कदम पासून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा जो दाखल झाला आहे तो या शेवटच्या टप्प्यातल्या चार वर्षाच्या संदर्भात जी काही छाननी झालेली आहे, जो काही तपास केलेला आहे त्याच्यामध्ये तो निष्पन्न झालेला आहे. अजून दोन हजार सहा पासून करायचा आहे.
दोन हजार सहा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत नक्की काय काय झालंय हे अजून तपास व्हायचा आहे, कारण एका एका वर्षाचे जवळजवळ लाख लाख फोटो तपासायला लागतायत एस आय टीला आणि त्याच्यावर अतिशय प्रामाणिकपणानं एस आय टी काम करते. आणि म्हणून दरेकर साहेबांना देखील मला विनंती करायची की याच्यावर वेळ देणं गरजेचं आहे. अधिकचे जर अधिकारी लागले तर ते देखील देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन म्हणून घेऊ. पण मगाशी देखील मी सांगितलं पार्टनरचं नाव, मी मगाशी देखील पार्टनरचं नाव सांगितलं की केतन कदम हा या सगळ्या सांगितलं ना, केतन कदमचा व्यवसाय देखील मी सांगितला की शेवटच्या टप्प्यामध्ये केतन कदम या माणसानं नाईट क्लब देखील अनधिकृत सुरू केलेले होते. आता नव्यानं त्यानं मरुष नावाची एक हॉटेलची चेन देखील सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये देखील एस आय टी ला आजच निर्देश दिले जातील की याची प्रॉपर्टी नक्की काय आहे, कशा पद्धतीने त्याचे हॉटेलचे व्यवसाय सुरू आहेत. आणि मी त्याचा पार्टनर देखील तुम्हाला सांगितला, त्याचा पार्टनर पुन्हा एकदा नाव घेतो की त्या पार्टनरचं नाव सँटिनो मोरिया असं आहे. सभापती महोदय, ह्या पूर्ण लक्षवेधीचं गांभीर्य पूर्ण अनिल परब साहेबांना लक्षात आलं आणि म्हणून व्याप्ती देखील लक्षात आलेली आहे. मी अनिल परब साहेबांना या सदनामध्ये आश्वस्त करतो की मोठ्यात मोठे जेवढे मोठे मासे असतील ते याच्यामध्ये चौकशीमध्ये निष्पन्न होणार आहे. म्हणूनच मी सांगितलं की केतन कदम यांचा जो पार्टनर आहे त्याचं नाव सँटिनो मोरिया असं आहे. थांबा जरा. दुसरी दुसरी महत्वाची गोष्ट की जे कोण अधिकारी असतील, जे कोण अजून मोठे असतील, जे कोण पॉलिटिकल असतील, स्थायी समितीचा ठराव झाला असेल, जनरल बॉडीचा ठराव झाला असेल, त्या सगळ्या गोष्टीची चौकशी करायला एस आय टीला वेळ दिला पाहिजे. एस आय टी पहिल्या चार वर्षातच अजून हे सगळं काम करते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की सन्माननीय अनिल परब साहेबांनी सांगितलेली अतिशय महत्वाची गोष्ट आहे की ही टेंडर द्यायला लावली कोणी, हा एक कळीचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये आयुक्त असतील, उपायुक्त असतील, जे कोण असतील, हे प्रशासनाची बाब झाली. सिंग साहेब विरोधी पक्ष नेते असतील, नगरसेवक असतील, सव्वीस असतील, छत्तीस असतील, पन्नास असतील, हा महानगरपालिकेचा भाग झाला. पण अशी बाहेरची काही अदृश्य शक्ती आहे का की जी बाहेरची अदृश्य शक्ती की केतन कदम हे कोण जे आहेत सन्माननीय, त्यांना कोणतरी काहीतरी सांगतायत किंवा त्यांचे जे पार्टनर आहेत सँटिनो मोरिया त्यांच्याकडनं काही करून घेतायत का, याची देखील आपल्याला चौकशी करावी लागेल. त्याच्यामुळं पारदर्शकरित्या ही चौकशी होईल आणि याच्यामध्ये जे जे कोण आहेत, सगळ्यात महत्वाचा जो गंभीर बाब आहे सचिन भाऊ, ती तुम्हाला सांगतो की बाकी राजकारण होत राहील, पण दोन हजार बाराला कशा पद्धतीनं प्रशासनाच्या स्तरावर डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा टाकू नये, तो प्रायव्हेट जागेतच टाकला पाहिजे अशा पद्धतीचा एक नियम आणला, तिथनं खरी याला सुरुवात झाली. जर डम्पिंग ग्राउंडमध्येच हा गाळ टाकला असता, देवनारचा उल्लेख आपण करतो, देवनारचा गाळ एकोणीसशे तीस सालापासूनचा आपल्याला बघायला मिळतो आजही.
परंतु हा दहा वर्षापूर्वीचा काळ दिसतच नाहीये. डंपरमध्ये तर नव्हताच, रिकामे डंपर हे गाळानं भरलेले दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये एस I टीला हे देखील निर्देश मी आता देणार आहे की जे काही नंबर प्लेट्स लावलेल्या होत्या त्याची माहिती सन्माननीय लाड साहेबांकडे अनिल परब साहेबांनी सांगितले की याच्यामधले अधिकारी देखील वाचता कामा नयेत, याच्यामधले अधिकारी वाचता कामा नये, त्याच्यामध्ये जे जे कोण आहेत बाकीचे ते देखील वाचता कामा नये. त्याच्यामध्ये एक सिस्टीम आहे भाऊ, तुम्हाला एक लक्षात आली असेल, याच्यामध्ये कन्सल्टंट नावाची एक सिस्टीम आहे, त्यांनी त्याच्यामध्ये अजून परत काहीतरी आपला सल्ला द्यायचा. नाही घेतलेच ना, पहिल्या पहिल्या ह्याच्यामध्ये सात की आठ लोक तीच आहेत, त्याच्यातला दोन लोकांना अटकपूर्व जामीन झालेला आहे. पण सन्माननीय भाई जगताप साहेब, सन्माननीय दरेकर साहेबांनी जी भूमिका सांगितली की ज्यांना जामीन झालेत त्यांचे देखील जामीन रद्द करून त्यांना देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्याच्या दृष्टीनं आम्ही न्यायालयाकडे बाजू मांडू. परंतु याच्यातनं पॉलिटिकल असतील, महानगरपालिकेतले असतील आणि महानगरपालिकेच्या बाहेरनं रिमोट कंट्रोल चालवणारे असतील, यांची सगळ्यांची चौकशी करून मुंबईकरांचा एकही रुपया वाया जाणार नाही ही भूमिका शासन घेणार आहे. की या सगळ्या मताशी शासन म्हणून आम्ही सहमत आहोत, परंतु तीन वर्षाच्या चौकशीसाठी जर दीड वर्ष जात असेल आणि मगाशी आता जो दरेकर साहेब ऐका, तुम्ही एक अतिशय अजून एक चांगला मुद्दा मांडला, सचिन भाऊ, शिंदे साहेब, अजून एक टेक्नॉलॉजी याच्यातली ऐकून घ्या, ते इथं सांगायचं राहिलं. आपण ट्रॅकिंग सिस्टीम गाडीला लावतो, बरोबर आहे? ती ट्रॅकिंग सिस्टीम लावल्यानंतर प्रत्येक गाडी ही त्या डम्पिंग ग्राउंड पर्यंत गेलेली आपल्याला दिसते, पण इथं अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरली गेली की माझी गाडी असेल ही एकच गाडी डम्पिंग ग्राउंडला गेली, पण बाकी तुमच्या सगळ्यांच्या गाड्या पार्किंगला असताना देखील डम्पिंग ग्राउंडला जाऊन आल्या, अशा देखील नोंदी त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आधुनिकता किती प्रगत या लोकांनी, केतन कदम आणि या लोकांनी केलेली आहे, तर प्रगत आहे ना ही, तर त्याच्यामुळे हे आपल्याला लक्षात येईल. फक्त दरेकर साहेब त्यांना देखील थोडी वेळ देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेला आणि मुंबईच्या जनतेला कळणार आहेत. आपण मराठी माणसावर चर्चा करतो, आम्ही मुंबईकरांवर चर्चा करतो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या म्हणून काही मुद्दे देखील पुढे घेऊन जातो, परंतु कशा पद्धतीनं रिमोट कंट्रोलनं मुंबईकरांना फसवलं गेलेलं आहे हे देखील एस I T मधनं पुढे येणार आहे. त्याच्यासाठी एस I टीला वेळ देणं गरजेचं आहे. सभापती महोदय, मिठी नदीच्या बाबतीतलीच माझी माझ्याकडे माहिती आहे, परंतु सन्मान्य चित्राताईंनी जी माहिती या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेतली जाईल आणि तसे निर्देश महानगरपालिकेला दिले जातील. सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांना मगाशी देखील मी सांगितले की कामाचे कसे कसे टप्पे आहेत, कुठचे निविदा स्तरावर आहेत, कुठची कामं त्र्याण्णव टक्के झालीत, कुठची कामं शहाण्णव टक्के झालीत, हे सगळी आकडेवारी मी सांगितलेली आहे आणि त्यांना लेखी स्वरूपाचं जर पाहिजे असेल तर तशा पद्धतीने डिपार्टमेंटकडनं पत्र दिलं जाईल.